Megha's Marathi रेसिपीमध्ये आज आपण मस्त दाल खिचडी करणार आहे. पावसाळ्याचं वातावरण झालंय आणि अशात आपल्याला गरम गरम दाल खिचडी खाण्याची खूप इच्छा होते, पण ती अगदी साध्या आणि सोप्या घरच्या सामानात कशी आणि किती छान होईल आज मी तुम्हाला ती शिकवणार आहे. तर चला आता आपण रेसिपी बघून घेऊया. दाल खिचडी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं, त्यात थोडेसे मोठे मोठे कापलेले मिरच्यांचे तुकडे टाकायचे, थोडासा आलं टाकायचं, त्याचे आपण लांब काप करून घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा. त्यात आपण चण्याची डाळ टाकायची आहे, तुरीची डाळ टाकायची आणि मसुरीची डाळ टाकायची. सगळ्या डाळी मी अर्ध्या अर्ध्या वाटी घेतलेल्या आहेत. त्यासाठी 1.5 कप एवढं पाणी टाकायचं, म्हणजे 1.5 वाटी बरं का, ज्या वाटीनं आपण डाळ घेतली त्या वाटीनं 1.5 वाटी पाणी टाकायचं आणि याच्या 3 ते 4 आपण कुकरला छान शिट्ट्या तयार करून घेऊ. त्यानंतर आपला कुकर होईल आणि कुकरची वाफ जाऊ द्यायची आणि थंडगार झाला की आपण तडक्याची तयारी करू. तडक्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्यात आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं, 1 ते 1.5 चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं. तूप थोडंसं वितळलं म्हणजे थोडं गरम झालं की मग आपण त्यात थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडायला लागलं आणि खमंग फोडणी बसली की आपण त्यात थोडेसे मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता टाकून घेतोय. त्यानंतर कढीपत्ता आणि हे मिरची छान लाल झाली की आपण त्यात आलं, लसूण आणि लाल मिरची टाकून घेत आहे. त्यानंतर कांदा टाकत आहे. कांदा छान परतून घ्यायचा का आणि नंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो आणि कांदा छान असा शिजू द्यायचा एकत्र, म्हणजे आपल्या फोडणीला छान असा स्मेल येतो, छान वास येतो, सुगंध येतो आणि इतकं छान म्हणजे आपली दाल खिचडी खूप छान होते. त्यानंतर गरम मसाला आणि हळद पावडर टाकायची. थोडंसं मी पाणी टाकलं आहे आणि ही ग्रेव्ही छान आपण तयार करून घ्यायची. त्यात शिजवून घेतलेली डाळ टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं कन्सिस्टन्सी मॅच होण्या इतकं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कसुरी मेथी स्मॅश करून टाकायची आणि छान डाळीला उकळी होऊ द्यायची. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये तूप घ्यायचं, त्यात थोडंसं जिरं टाकायचं आणि लाल मिरच्या टाकायच्या आणि त्याच्यानंतर थोडासा आपण यात हिंग टाकायचा, हिंग स्किप झाला आहे, आणि लाल मिरची पावडर टाकायची. त्यानंतर आपण जी डाळ केली होती त्यात मस्त मोकळा मोकळा भात करून घेतला होता, तो भात टाकायचा आणि त्याच्यावर तडका टाकून घ्यायचा. इतकी टेस्टी आणि इतकी अप्रतिम चवीची ही दाल खिचडी झाली आहे की तुम्ही ही नक्की करूनच पाहायला पाहिजे. आणि पावसाळ्यात इतकी छान वाटते, बाहेर येणारा रिमझिम पाऊस आणि आपल्याला गरम गरम दाल खिचडी, इतकं छान कॉम्बिनेशन आहे, हे तर ट्राय झालंच पाहिजे. आणि हे तुम्ही नक्की करून पहा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा की तुम्हाला दुसरी रेसिपी कुठली बघायची आहे. Thank you.